हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे पहा, आज हे मी दोन्ही पदार्थ बनवणार आहोत, हरभऱ्याचा हुरडा आणि हरभऱ्याचा ठेचा. एकदम टेस्टी असा हे हरभऱ्याचा ठेचा झालेला आहे. आणि तुम्हाला जर ह्या रेसिपी आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा किती छान असा आपला हा ठेचा आणि हुरडा तयार झालेला आहे. तर कसा बनवला आहे पुढे तुम्हाला मी रेसिपीमध्ये दाखवणारच आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा. तर हे पहा, छान अशी हरभऱ्याची गड्डी आणलेली आहे, याची आपण रेसिपी बनवणार आहोत छान अशी. त्याच्या बघा भरपूर असे हरभऱ्याचे घाटे आलेले आहेत. हे पहा, आता ते हरभरे मी तोडून घेते. तर हे पहा, मी भरपूर असे हरभरे तोडून घेतलेले आहेत, भरपूर असे हरभऱ्याचे घाटे आलेले आहेत. अजून एक गड्डी राहिलेली आहे आणि एका गड्डीचे एवढे काढून घेतलेले आहेत. आणि छान असे भाजून पण आहे ना तव्यावर इतके खूप टेस्टी लागतात. असे तोडायचे आणि तव्यावर भाजून घ्यायचे, एकदम भारी लागतात. भाजलेले पण दाखवते आणि त्याची रेसिपी केलेली पण मी दाखवते तुम्हाला पुढे पहा. तर पहा, हे हरभऱ्याचे आपण दोन रेसिपी बनवणार आहोत. याचा आपण हुरडा करणार आहोत छान असा. आणि गावाला शेतामध्ये हुरडा करतात, याचा शेतामध्येच झाडं उपटून ते असं थोडंसं गवत घालून पेटवतात आणि त्याच्यात छान असा हुरडा असा खूप खरपूस खमंग असा हुरडा तयार होतो. आपण आता हा तव्यावर करणार आहोत आणि याचा मी ठेचा करणार आहोत. बघा, ह्या हरभऱ्याचे दाणे काढून घेतलेले आहेत, बघा कसे छान आहेत. त्याचा मी ठेचा असा मस्त चपाती बरोबर भाकरी बरोबर खाण्यासाठी मस्त असा ठेचा बनवून घेणार आहोत. तर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पहिला आपण हुरडा तयार करून घेऊया. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. मध्यम गॅसवर आपण जरा त्याला भाजून घेऊया मस्त असं ख खरपूस होईपर्यंत. थोडा जास्त वेळ लागतो पण मध्यम गॅसवरच करायचा आहे. असं अधूनमधून हलवत राहायचं आहे. तोपर्यंत मी बाकीचे आपल्या हरभऱ्याच्या दाण्याचा ठेचा करणार आहोत ना, त्याची तयारी करून घेऊया. हे पहा, दोन तीन मिनटं झालेले आहे. बघा कसं छान असा भाजलेला आहे. अजून एखादा मिनटं आपण भाजून घेऊया, म्हणजे आतले दाणे पण असे खरपूस होतात, छान लागतात. तर पहा, छान असे आपले भाजलेले आहे आणि असेच तव्यावर ठेवायचे जरा वेळ. तोपर्यंत आपण आता ठेच्याची तयारी करायची आहे. हरभऱ्याचा ठेचा करणार आहोत आपण छानपैकी. त्यासाठी आता कढई गरम होऊन देऊया. तर पहा, ठेच्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चार आणि लसूण घेतलेला आहे एक गड्डी. लसूण जरा जास्त घातला ना छान लागतो. आणि हे आपले हे दाणे, तर प्रथम आपण आता हे सर्व तेलात भाजून घेणार आहोत.
तर हे पहा आपली कढई गरम झालेली आहे. पहिले हरभऱ्याचे दाणे घालून घेऊया. छान मस्त असे भाजून घ्यायची आहे. थोडीशी तेलाची धार घालायची आहे, म्हणजे छान लागतात. चांगले परतून घेऊ दोन एक मिनिट तरी. यातच आपण आता मिरच्या पण घालून घेणार आहोत. त्या पण छान अशा भाजून घ्यायच्या. कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला मिरचीचा आणि लसूण पण घालायचा आहे. मिरच्यांना चांगले डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर पहा छान असं झालेलं आहे. आपल्या मिरच्या पण भाजून निघलेल्या आहेत आणि लसूण पण. आता त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने हरभऱ्याचा ठेचा करून बघा, खूप टेस्टी लागतो. तर हे पहा झालेलं आहे. मी आता काढून घेते, सर्व काढून घेते आता. हे बघा आता खलबत्ता घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण ठेचून घेणार आहे सर्व. हे बघा याच्यात चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व असं ओबडधोबड करून घ्यायचं आहे, एकदम असं बारीक पण नाही करायचं आपल्याला. तर हे पहा आपलं छान असं ठेचून झालेलं आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता कढईमध्ये तेल ठेवूया. तर हे पहा आपण तीच कढई घेतलेली आहे, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यात थोडी मोहरी घालूया, जिरं घालायचे, छान असं तडतडून द्यायचं आहे, म्हणजे छान अशी खमंग फोडणी बसेल. चांगलं तडतडून देऊया. हे छान असं जिरं तडतडलेलं आहे. आता जिरं मोहरी त्यात आपण घालून घेऊ आता.
मस्त हलवून घ्यायचं दोन एक मिनटं. उरला सुरला कच्चेपणा पण जर निघून जाईल म्हणजे. आणि एकदम टेस्टी असा आता आपली ही रेसिपी तयार होते हरभऱ्याचा ठेचा. तर पहा दोन मिनटं मी चांगलं असं परतून घेतलंय. छान असा आपल्या हरभऱ्याचा ठेचा तयार. आता मी हा काढून घेते. तर हे पहा आपलं हे दोन्ही पण झालेलं आहे, हरभऱ्याचा हुरडा आणि हा हरभऱ्याचा ठेचा, एकदम टेस्टी असा दोन्ही रेसिपी आपल्या तयार.